नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः रॉयल नाद यूट्यूब चॅनल तुमचं सहर्षाचं स्वागत करत आहे. मंडळी, काल भव्य बैलगाडा शर्यत पारदर्शक आणि नामांकित आणि वडकीचं हिंदकेसरी मैदान पार पडलं. पारंपरिक मैदान वडकी हींदकेसरी मैदान. ह्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकवला आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह आणि सिरसोडीच्या रायफलने. कालच्या वडकी हींदकेसरी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये रती महारथी आलेले होते. प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक सेमीमध्ये आणि फायनललाही काटाकीर आणि डोळ्याचे प्राण फेडेल अशा लढती आपल्याला बघायला मिळाल्या आणि जबरदस्तरित्या आणि तुफान वेगाने गाडी पळाली. बिनजोडचा बेताज बादशाह राहुलभाई पाटील यांचा मथुर एक हजार एक आणि आपला सर्वांचा लाडका शिरसोडीचा रायफल प्रथम क्रमांक पटकावला वडकी हींदकेसरी मैदानामध्ये. दोन्ही पब्लिकचे भिताड म्हणजेच रायफल आणि मथुर कालच्या मैदानामध्ये एकत्र पळाले आणि सुंदर अशी गाडी पळाली. पहिल्यांदाच गाडी पळाली कालच्या वडकी हींदकेसरी मैदानामध्ये मथुर आणि रायफलची एकत्र आणि पहिल्याच मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावला. खरं तर कालच्या वडकी हींदकेसरी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण रती महारथी आलेले होते. वडकी हींदकेसरी मैदान म्हणजेच येणारा हिंदकेसरी पुसेगाव मैदान पार पडणार आहे सत्तावीस तारखेला. बैलगाडी शर्यत क्षेत्रातील पंढरी आपण त्या मैदानाला म्हणतो, ते मैदान म्हणजेच हिंदकेसरी पुसेगाव मैदान. बैलगाडी शर्यत क्षेत्रामधलं पहिलं मानाचं हिंदकेसरी मैदान म्हणजेच हिंदकेसरी पुसेगाव मैदान. त्या मैदानाची रंगीत तालीम म्हणजेच वडकी हींदकेसरी मैदान. जे वडकी हींदकेसरी मैदानामध्ये पेरे असतात ते पेरे गुलालामध्ये असतात. वडकी हींदकेसरी मैदानामध्ये नव्वद टक्के पेरे तेच आपल्याला येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये पळताना दिसतात. कारण की वडकी हींदकेसरी मैदान म्हणजेच हिंदकेसरी पुसेगावची रंगीत तालीम पूर्वतयारी म्हणजेच वडकी हींदकेसरी मैदान येणार हिंदकेसरी पुसेगावची. तर वडकी हींदकेसरी या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन रुस्तम नोम हिंदकेसरी बकासुर कालच्या वडकी हींदकेसरी या मैदानामध्ये पळाला आणि बकासुर सोबत पळाला घोडचा सर्जा. घोडचा सर्जा नऊ हिंदकेसरी बकासुर कालच्या वडकी हींदकेसरी मैदानामध्ये पळाले, पण कालांतराने त्यांची सेमीमध्ये हार झाली. म्हणजेच येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगावची रंगीत तालीम वडकी हींदकेसरी मैदान आणि रंगीत तालीमलाच नऊ हिंदकेसरी बकासुरची आणि घोडच्या सर्जाची हार झाली. खरं तर बरेच दिवस झाले ही जोडी एकत्र पळती, म्हणजेच घोडचा सर्जा आणि बकासुर. मराठवाडा केसरी मैदान असो, ट्रॅक्टरचं मैदान, घोडच्या सर्जाने आणि बकासुरने धूमधडाक्यामध्ये गाजवलं आणि ट्रॅक्टरचे मानकरी ठरले. त्यानंतर बरेचसे टॉपचे मैदान घोडच्या सर्जाने आणि बकासुरने एकत्र पळून गाजवले. खरं तर ही जोडी कालच्या वडकी हींदकेसरी या मैदानामध्ये पळाली. कालच्या वडकी हींदकेसरी मैदानामध्ये बकासुरचा आणि सर्जाचा पराभव झाला सेमीमध्ये.
सेमीमध्ये जर बकासुर आणि सर्जाचा पराभव नसता झाला कालच्या वडकी हींदकेसरी या मैदानामध्ये, तीच जोडी आपल्याला वडकी हींदकेसरी मैदानामध्ये गुलालामध्ये जर दिसली असती, सर्जा आणि बकासुर शंभर टक्के ही जोडी आपल्याला येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये पाळताना दिसले असते. कारण की चालू सीझनमध्ये तुफान फॉर्ममध्ये पळत असणारी जोडी म्हणजेच बकासुर आणि घोडचा सर्जा. घोडचा सर्जा आणि बकासुर ही जोडी कालच्या वडकी हींदकेसरी मैदानामध्ये जर आपल्याला फायनलला जर दिसली असती, नक्कीच व येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये एकत्र पाहताना आपल्याला शंभर टक्के दिसले असते. पण मात्र आता येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये घोडचा सर्जा आणि बकासुर पाळताना दिसणार नाही. तर मंडळी, तर एक दुसरा एक पेहरा म्हणजेच पुसेगाव आणि वडकी हींदकेसरी मैदानासाठी बकासूरला एक जबरदस्त पेहरा होता. शेवाळ्याबा यांचा हिंदकेसरी पाखऱ्या. पाखऱ्या आणि बकासुर आता चार पाच मैदानाच्या अगोदर एकत्र पळाले, पण त्यांची सेमीला हार झाली. बकासूरची आणि पाखऱ्याची जर त्या मागच्या मैदानामध्ये हार जर नसती झाली सेमीला, तर कालच्या वडकी हींदकेसरी मैदानामध्ये पाखऱ्या आणि बकासुर शंभर टक्के पळताना दिसले असते. आणि बकासुर आणि पाखऱ्या वडकी हींदकेसरी मैदानामध्ये पळताना दिसले असते. आणि त्यानंतर घोडचा सर्जा आणि बकासुर हे हिंदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये पळताना दिसले असते. कारण की बकासूर सोबत पाखरा आणि घोडचा सर्जा सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये तुफान फॉर्ममध्ये पळत होते आणि बकासूरलाही दोघेही चांगले जबरदस्त बकासूर सोबत पळत होते. बकासूरलाही दोन्ही चांगले पुरत होते. त्यामुळेच सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चांगले जबरदस्त वेगाने हे तीन चार नंदी धुमाकूळ घालीत होते एकत्र पेहरामध्ये पळून, घोडचा सर्जा, पाखऱ्या, बकासूर. पण दोन्ही नंदी बकासूर सोबत पळाले, पाखऱ्या आणि घोडचा सर्जा. घोडचा सर्जाची आणि बकासूरची कालच्या वडकी हींदकेसरी मैदानामध्ये हार झाली आणि या अगोदर पाखऱ्याची आणि बकासूरची एक पाठीमागच्या मैदानामध्ये सेमीला हार झाली, दोघांची सेमीला हार झाली. हे बैलगाडी शर्यत क्षेत्र यामध्ये काही घडू शकतं. मंडळी, कालच्या वडकी हींदकेसरी मैदानामध्ये तुम्हाला काय वाटतं, नवम हिंदकेसरी बकासूरची आणि घोडच्या सर्जाची नक्की का झाली असेल हार, कमेंटमध्ये नक्की सांगा. पण आपण बघूया आता मग येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये नवम हिंदकेसरी बकासूरचा पेहरा नक्की कोण आहे, कोणता पेहरा असू शकतो तेच तर बघूया. तर चला या. तर मंडळी, कालच्या वडकी हींदकेसरी मैदानामध्ये कालांतराने हार झाली, नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये कॉमबॅक हा बकासूरचा आपल्याला बघायला मिळेलच. तर मंडळी, येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये नवम हिंदकेसरी बकासूरने पहिल्यांदा हिंदकेसरीचा किताब मिळवला होता. त्यानंतर बाकीचे हिंदकेसरी कोरेगाव, पेडगाव अनेक हिंदकेसरी मैदानानंतर बकासूरने पटकवले, पण पहिल्या वेळेस हिंदकेसरी पुसेगावचं मैदान पटकवलं आणि त्यानंतर बकासूरची खरी चर्चा बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये झाली. त्यामुळेच लाखो शर्यत प्रेमींची इच्छा आहे आता येणार हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये नवम हिंदकेसरी बकासूरचा जबरदस्त टॉपचा बकासूरला पुरणारा पेहरा पाहिजे. मंडळी, नक्कीच येणारा हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये आपल्याला नवम हिंदकेसरी बकासूरचा पेहरा बघायला मिळू शकतो.
सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये तुफान फॉर्ममध्ये पळत असणारा असा सातारा एक्सप्रेस बलमा. कालचं खरं तर वडकी हींदकेसरी मैदान जबरदस्तरित्या पळून सातारा एक्सप्रेस बलमाने गाजवलं आणि धूमधडाक्याच्या वेगाने पळून कालचं हिंदकेसरी वडकी मैदान सातारा एक्सप्रेस बलमाने गाजवलं. नक्कीच येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगाव मैदानामध्ये आपल्याला सातारा एक्सप्रेस बलमा आणि आपला सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी बकासुर ही जोडी मात्र पळताना दिसू शकते. कारण की सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बरेचसे टॉपचे नंदी आहे, पण बकासूरसोबत सातारा एक्सप्रेस बालमा ही जोडी अतिशय सुंदर पळते. एवन जोडी लाखो शर्यतप्रेमींची जो आवडती जोडी म्हणजेच सातारा एक्सप्रेस बालमा आणि नवम हिंदकेसरी बकासुर. ज्या ज्या मैदानामध्ये पेडगाव मैदान, कोरेगाव मैदान, ज्या ज्या मैदानामध्ये सातारा एक्सप्रेस बालमा आणि आपला सर्वांचा लाडका बकासुर एकत्र पळाले त्या मैदानामध्ये पहिलाच नंबर पटकावला. त्यामुळेच नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये जर पुसेगाव हींदकेसरी मैदानामध्ये ही जर जोडी पळाली हरिण आणि चित्ताची, नक्कीच धूमधडाक्यामध्ये कॉमबॅक आपल्याला बघायला मिळू शकतो. कारण की जेव्हा जेव्हा बलमा आणि बकासुर एकत्र पळाले तेव्हा तेव्हा फायनलचा गुलाल हा घेतलाच. मध्यंतरी काळात म्हणजेच बलमा हा थोडासा रिवर्स होता, पण आता पुन्हा त्याच ताकदीने, त्याच जोमात आणि त्याच तुफान वेगाने पळून धूमधडाक्यामध्ये मैदान गाजवत आहे. कालचं मैदान आपण बघितलं कसं गाजवलं बलमाने. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये जर बलमा आणि बकासुर जर एकत्र पळाले तर नक्कीच आपल्याला कॉमबॅक आणि जबरदस्त गाडी पळताना दिसेल हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या हिंदकेसरी पुसेगाव या मैदानामध्ये नवम हिंदकेसरी बकासूरचा कोणता पेहरा असेल, कोणता पेहरा पाहिजे, कमेंटमध्ये नक्कीच सांगा.